परंतु तो कुणबीचा शोध लागलेला असताना इथले मृदान अधिकारी ते या ठिकाणी कुणबी प्रमाणपत्र देत नव्हते, आपल्या नोंदी शोधित नव्हते आणि ते शोधण्याचं काम या कन्नड तालुक्यामध्ये त्या ठिकाणी युवराज भाऊ असतील आणि महत्वाचं काम म्हणजे डॉक्टर अशोकजी पवार साहेब असतील यांनी केलं. तसंच या ठिकाणी आम्ही वैजापूरमध्ये आम्ही या ठिकाणी त्या कुणबी नोंद शोधण्याचं काम या ठिकाणी केलं. हे काम करत असताना असा एक अनुभव आला की तो लढतोय, आपण पाठीमागे राहायचं, तो पुढे आहे, आपण मागे राहायचं, तो करतोय करू द्या, आपल्याला काय करायचं, आपल्याला कुठं बोलवलं, आपल्याला कुठं फोन झाला, हा कुठलाही विचार न करता हा लढा तुमच्या आमच्या लेकरांसाठी आहे, कोणाचे घर भरण्यासाठी नाही. आज आमच्या ज्या गाड्या दिसताय त्या गाड्या या ठिकाणी आमचं स्वतःचं डिझेल टाकून आम्ही फिरतोय. माझी तर परिस्थिती नसतानाही मी फिरतोय, तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे परिस्थिती नव्हती असं नाही, पण जमीन गेली चळवळीमध्ये आणि त्याच्यामुळे परिस्थिती ढासळली. तरी सुद्धा जर आम्ही फिरत असेल, हे लोक बिझनेस सोडून मोठमोठाले जर फिरत असतील आणि आपण जर त्यांच्या मागे खंबीरपणे उभं राहिलो नाही. आता मला सांगा, प्रत्येक जण जरांगे पाटला उभं राहू शकतो का? तिथं जाऊन नाही राहू शकत. कारण कसं, त्यांचा विचार जे इकडे पोहोचू राहिले त्यांच्या मागे उभं राहून तो विचार सक्सेस करणार. बा, गुरु से बडा गुरु का नाम, गुरु से नाम से बडा गुरु का काम. मग गुरुचं काम कोणतं आहे? जरांगे पाटलापेक्षा मोठं त्यांचं नाव आहे आणि त्यांच्या नावापेक्षा त्यांचं काम मोठं आहे. तेरा जुलैची या ठिकाणी ऐतिहासिक सभा करायची आणि ते दूत म्हणून या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. आणि आम्ही नुसतं चौघच नसून आमची या ठिकाणी वैजापूरमधून पाच सात जणांची टीम आहे, डॉक्टरांच्या पाठीमागे या ठिकाणी पाच सात जणांची टीम आहे, आमचे शिंदे पाटील त्यांच्या मागे पाच सात जणांची टीम आहे, आमचे हवळे पाटील, सचिनचे हवळे पाटील यांच्या मागे पाच सात जणांची टीम आहे. आणि म्हणून या टीमद्वारे आम्ही वर्क करत आहे. ज्यांना कोणाला सहभागी व्हायचं एवढंच होतं माझं बोलणं झालं. म्हणलं तुम्हाला सहभागी व्हायचं असलं इथून तर लगेच एक गाडी करा, गाडी करा सर्वांनी मिळून चार पाच जण लगेच आमच्या सोबत चला. आपल्याला उद्यापर्यंत पण फिरायचंय पैठणपर्यंत, नंतर संभाजीनगर इथे क्रांती चौकला आपली तिथं तेरा जुलैची सभा होणार आहे आणि त्याच क्रांती चौकामध्ये उद्या आपल्या या रॅलीचा या ठिकाणी रात्री बारा वाजता ते एक वाजून समाप्ती सांगता येत नाही. रात्री आम्हाला झोपता झोपता दोन अडीच वाजले इकडे तुम्हाला सांगतो. म्हणजे अशी परिस्थिती. मी हे प्रेझेंटेशन तुमचे याच्यासाठी दिलं, कोणी जर पुढे होत असेल तर त्याला बघू नका, त्याचा काम आणि त्याचा विचार बघा. आणि मनोज जरांगे पाटील प्रत्येकापर्यंत पोहोचू शकत नाही आणि जे तुम्ही आम्ही आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचलो तो गुरुचा विचार घेऊन तुम्ही प्रत्येक गावागावामध्ये पोहोचा. तुम्हाला जर शक्य असेल तर रॅलीमध्ये सहभागी व्हा, तुम्हाला शक्य नसेल तर तुमचं शेजारचं गाव घ्या, ज्याला शेजारचं गाव सुद्धा शक्य नसेल तर कुटुंब तरी घ्या, नाहीतर मग आले का पाटील? हो आलो. काय रे राहिले मोटरसायकलीवर किती जण आहे? मीच एकटा. काऊन रे बाबा? काही नाही, कोणी भेटलं नाही गावात. आपल्याला बायको नाही का? आपल्याला वडील नाही का?
आपल्याला आई नाही का? आपल्याला मुलं नाही का? अरे हे गाडीवर टाका जर कोणी भेटत नसाल, पण गाडी एमटी येऊन देऊ नका. आपल्याला सिग्नलवर हात सुद्धा देत नाही. आम्ही टोल नाक्यावर आलो, जरांगे पाटला ताप आला म्हणून ते दांडा आपोआप वर झालं. नाही तर आज किती भांडण करा, टोल फाडल्यास येऊन द्या नाही. मग गुरु से बडा गुरु का नाम, त्या गाडीवर नाव होतं जरांगे पाटील. लक्षात आलं का तुमच्या? आणि म्हणून त्या गाडीचं नाव जर तुम्हाला मला टिकवायचं असेल तर तुम्हाला आम्हाला त्या ताकदीनं लढावं लागेल. आणि तुमच्या गाडीवर दोन सीटा गेलं का पोलीस शिट्टी मारतात शहरामध्ये. तुम्ही चार सीटा आणा, जर तुम्हाला तेरा जुलैला जर शिट्टी मारली तुम्ही सांगायचं आणि आम्ही ऐकायचं. ही जर भूमिका घेऊन तुम्ही जर बाहेर पडले आणि पुन्हा एकदा कन्नड आणि वैजापूर काही वेगळं नाही, ही पण आमचीच भूमी तिथून चालू होती, आपली भूमी जॉईंट आहे. युवराज बरोबर आहे का डॉक्टर साहेब? आणि त्याच्यामुळे आमच्या भूमीमध्ये तुम्ही आले. पुन्हा एकदा शिंदे पाटील फुलंब्रीकर, सचिनजी हावळे पाटील या ठिकाणी सिल्लोड संभाजीनगर, आणि डॉक्टर साहेबाचे इथलेच आहे, आणि मी आणि आमचे सर्व सहकारी. आता काही सहकारी काल म्हणे, खरं सांगतो बरं का, एकच मिनिट घेतो, पुढे एवढं वेळ नाही घेणार. काही सहकारी माझे म्हणे काय म्हणे आता शेतीच्या लागवडीचे दिवस आहे, आता करू, आता दोनच्या इकडे घेतले म्हणे, यांच्या तालुके घेऊन टाकतील म्हणे, आपल्या तालुक्यात आपण उतरू म्हणे परत. पण जावा चार पाच गाव झाले तो उत्साह वाटला, ते म्हणे असं करा म्हणे अजय पाटील तुम्हाला जायचं जा म्हणे, गाडी आमच्या ताब्यात द्या, आम्ही यांच्या संग फिरवतो म्हणे. हे परिवर्तनाची ताकद ही जरांगे पाटलांच्या विचारामध्ये आहे आणि ती जर टिकवायची असेल, आज माझ्या गाडीत एक जण वाढला परत, माझ्या गाडीची कॅपॅसिटी पाच आज सहा झाली तुम्हाला सांगू. म्हणजे ही परिवर्तनाची ताकद, ही नावाची ताकद ही ती टिकवायची असेल मराठ्यांना आरक्षण भेटणार याच्या बापाला द्यावं लागेल. आता कधी आपण जागे झाले म्हणून चाळीस वर्ष पूर्णाला चालू आहे, तेवढ्यांचे नावं घेईल आणि थांबेल. चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वी माथाडी कामगार संघटनेच्या नेते अण्णासाहेब पाटील स्वतःला गोळी झाडून घेतली, घेतली की नाही? बोलते वा बोलते वा, जो बोलतो त्याचे कुळीत पण विकतात आणि जो बोलत नाही त्याचे गहू पण विकत नाही, तुम्हाला सांगतो. म्हणून अण्णासाहेब पाटलांनी गोळी झाडून घेतली की नाही घेतली? त्यानंतर या ठिकाणी वडजे पाटलांनी जागृती केली, मराठ्यांची क्रांती सूर्य अण्णासाहेब जावळे पाटलांनी या ठिकाणी अहोरात्र सदोतीस वर्षी देह वैकुंठवासी झाले, आपल्या मराठा समाजासाठी काम केलं.
सभेत आहे, नंतर करतो फोन.
अशा अनेक काकासाहेब शिंदे आपल्या जिल्ह्यातील, त्यांनी बलिदान दिलं. हे सरदार होते तुमच्या आमच्या सारखे. आता हे उपोषणाला बसले होते, ते ना टावरवर उपोषण केलं. मला सांगा, सात दिवस टावरवर उपोषण करायचं, तिथून काही पडले काही झालं तर मला सांगा तुम्ही, हे माणसं सुद्धा बलिदान केलं असतं. आम्ही बारा दिवस गेलो, बाई गाडीची पेटली होती का माझ्या हातचे जळले सगळ्यांनी पाहिले असते, आम्ही गेलो असतो. हे तर आम्ही कोण होतो, हे सरदाराचं नाव तुमच्या ध्यानात राहिले असते, पण आमच्या मावळ्याचे राहिले असते का? हवळे पाटील राहिले असते का? नसते राहिले. असे मावळे आपले अनेक गेले, त्याची नोंद सुद्धा नाही, या मराठा आरक्षणासाठी गेले. अरे त्या सरदारांची जाण म्हणून, त्या मावळांची जाण म्हणून, त्या भावंडाची जाण म्हणून तुम्हाला आम्हाला तेरा तारखेची सभा ही ऐतिहासिक करायची रॅली आणि ही ऐतिहासिक करून आपण संभाजीनगरमध्ये उतरणार आणि सरकार तिकडे हलणार, आपल्याला इथं श्वास घ्यायला त्रास होणार, सरकारची छाती तिकडे दाबणार. अशी अवस्था केल्याशिवाय आपल्याला या ठिकाणी या ठिकाणी यश भेटणार नाही, एवढंच सांगतो आणि थांबतो. पुन्हा एकदा डॉक्टर साहेबांनी अतिशय चांगली या ठिकाणी व्यवस्था ठेवली आणि मस्त या ठिकाणी रात्री एवढा उशीर झाला तरी देखील जेवण या ठिकाणी त्यांनी व्यवस्थित दिलं, कारण उपोषण असल्यावर गरज नाही पडत, पण असं फिरायचं बोलायचं म्हणल्यावर, पळायचं म्हणल्यावर शरीराला भाकरीची गरज आहे की नाही काका? आणि ते अन्नदाता सुखी व्हावं आणि पुढच्याही मावळ्यांनी असंच नियोजन करावं. आम्हाला काय बाकी चालत नाही, फक्त एवढं तेच आपलं शाकाहारी तुम्ही जी भाजी खाल ती भाजी आम्ही या ठिकाणी खाऊ. तुम्ही म्हणले मिरचीच ठेसा का, तर मिरचीच ठेसा खाऊ. हे लय मोठे लोक आहे, पण एक कुठं झालं मिळालं पाटील काय तर झोपण रात्री गाडी होती, डॉक्टर साहेब होती, एकदम नरम म्हणलं झोपा नाही मग म्हणे चटई तुम्ही चटई आणले म्हणे, त्या चटईवर झोपली. म्हणजे पहा हा विचार कोणामुळे आला? जरांगे पाटलामुळे. आधी तुम्ही झोपत होते चटईवर, जरांगे पाटला पै गेले आणि त्याग शिकले आणि तो त्याग या ठिकाणी कृतीतून दाखवून दिला. म्हणून हावळे पाटलांच्या नावाने, शिंदे पाटलाच्या नावाने एकदा टाळ्या होऊ द्या. आणि एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय शिवराय, धन्यवाद.